प्रतीक्षा, आपल्याला ह्याचं वांग करू आपण. एवढी वांगी घावली मैत्रिणींना आणि ही कोथिंबीर. आणि आता ह्याचं करायचंय गणाला वांग.
हिरवं.
कसलं करायचंय?
हिरवं.
ए नको, मिठाचं नको, मसालाच करू आपण.
मिठाचं नगर तिखटच करायचं.
ठेवा मग तुमच्या पशीच. आम्ही काय बोललो की आमचं नाही करायचं, दुसऱ्यांचंच करायचं. आली मोठी माड्यावर बसणारी. हा काय ग तू माझं नरड जापती होय ग.
माड्यावर बसणारे काय सांग, काय भाषा आहे याची?
मड्यावर बसणारी डायरेक्ट. छान ही कवळी कवळी वांगी तोडून आणल्यात इथं.
चांगले संस्कार दाखवते तुझे, दाखव दाखव आणखी.
आता ह्यातलं काय काय किडकी आता ग औषध कमी मारलं की मग किडकी बी होत्यात मैत्रिणींना. हो, चला लग्नाला जायचंय अजून. सोल्याला लसूण आणायला गेलती त्या घरात लसूण चटणीचा. मग जो मसाला केला आहे ना मैत्रिणींनो काल, तो घेऊन आली चेक करण्यासाठी. ही वांगी आपल्या रानातली पाठीमागची मंडईमधली, ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली तिला. आता छानपैकी वांग करते मस्त आता. दीदी काय ही पोरगी उरकतच नाही. आ
कॉफी लय छान लागली, भाजीचा वास लय भारी येते.
कॉपी
कॉफी लय छान लागली, भाजीचा वास लय भारी येते.
कॉपी छान झाली आणि भाजीचा वास भारी येतोय.
हा
उरका कपडे लाव मशीनला जा.
दे की मला भा- भाजी
हे काय आता करते, बाजरीची भाकरी करायची.
दे पटकन, भुका लागली माणसाला.
होय होय.
काय मुंगळा आहेत
मुंगळ त्यांची अंडी घेऊन चाललेले आहेत दुसऱ्या गावाला.
हे, मी मुंगळ्यांची अंडी पहिल्यांदाच बघितली.
हा, लाईन जाऊ की तिकडं पुढनं समोरनं
गाडी
रेल्वेची गाडी तो की एक माग राहिले.
हे यार जा की बाबा तू हारचून परत ते कसलं पळालं.
त्याने आपले अंडे ठेवून गेला असेल. ही पुढचा मुख्या ते का तो ते मुखिया तिकडे चाललाय पुढं. आणि मुखिया किती पातळ आहे बघितलं का त्यांचा मुखिया
काय
असं जा आणि कडत कडत हळूहळू.
मोठ्या मुली अजून एक आलं
तो एक तर लय माग राहिलो.
अरे जा की पटकन, हराचीन भरत.
हे जवळ जरा ते कळत आहे का काय त्याचं काढते अंग तसं.
येडी.
काय झालं दाखव.
बंद.
दोन मिनटं मला करून दे काम. मैत्रिणींनो बाजरीच्या भाकरी केल्यात आज आणि घरची बाजरी आहे, फक्त मोठ्यांना केल्यात आहे त्या, दिसतात का? आज कडक बाजरीची भाकरी, कारण का थंडीत बाजरी खायची असते. आणि हिथं आपलं छानपैकी वांग्याची भाजी आता त्यांना जेवायला देणार. हे असं मस्तपैकी वांग तुम्हाला मी जे दाखवलं ना ते, त्याला मिरची पावडर वगैरे काही टाकलेलं नाही, फक्त मसाला टाकलेला आहे. शेंगदाण्याचं कूट, लसूण, जिरी मोहरी आणि कोथिंबीर. तर या जेवण करायला छानपैकी मस्त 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 मस्त.
मम्मी मम्मी मग
काय झालं? सॉरी सॉरी. तात्यांना जेवायला बोलू.
पप्पा
तात्या अय नको ओरडू, बाहेर माणसं इथे. ए थांब, नको ओरडूस. इकडे देवबापाला ना काय झालं, भाकरी करायला झाला मला उशीर, म्हणून मी आधी घर तात्यांना शेळ्याकडे जायचंय. फुलांचा मला ना हार करायचा आहे देवबापांना. ही फुलं आणलं बघू शकता इतकी. कृष्णाला कपडे आणले छानपैकी. एकच मिनिट थांब. अशी छानपैकी बाजरीची भाकरी यायनाच मला ती दळायला हवं. आणि अशी गरम गरम ज्वारीची बाजरीची भाकरी आणि असं ना आमच्या तात्यांना आता जेवाय देणार आहे मी. आणि आणि वांग्याची भाजी. हा कसं बघतोय वांग्याच्या भाजीकडं, त्याला पातळ भाजी लय आवडते. भाजी
विठ्ठल माया माझा माझा माझा.
थांब तिथं नको काय करू, ती काढून टाकलं मैत्रिणींना मी. जाऊ द्या तिकडं. पप्पाला जेवाय बोलव जा. आणि ह्याला भिताडा हात लावायचा नाही चेहऱ्याला. किती वाजल्यात गलता?
आता दोन वीस झाले.
दोन वाजून वीस मिनिटं झाल्यात इथं. लग्नाला एवढ्या लांब जायचंय, पर दारात आलोय तरी दिदीचं उरखा नाही.
ए पोरा चल.
अक्कल बंद आहे दिदी पुढं आणि दिदीच्या पप्पा पुढं.
दोन तीन.
पहिली गोष्ट मी माझं बाहेर येऊन आवडते.
अगं बाय एक दोन तीन माग तीन बसणार, पुढे दोन बसणार, गणेश बसणार,
मीन गणेश पुढं बसतून
चार माग बसतच नाही तर
व्हायला का
पाच बसवायचे आपल्याला, चार बसवायचे नाही.
कसे बसवणार? पोलीस अडवतात गाड्या त्या लग्नामुळं.
गाणं तुझा मग जा.
अरे गाद्या खपून जाईल, मांडी बसल.
शुभ दुपार सगळ्यांना. मी आणि लतानी मैत्रिणींना सेम सेम साड्या घेतल्यात, पण माझा ब्लाऊजच नाही शिवून झाला, त्याच्यामुळं मग ठेवली घरात. छान दिसते ना आशा कुंभार लोणावळा. आता फोन उचलावा लागेल, काय म्हणतात बघते एकच मिनिट.
इष्टी जागाच नाही, उभाच राहावं लागेल. थांबा, नाही जात होत.
हे करा की बाबा, हे थांबाय गाडी थांबव, चेष्टाचा विषय नाही. जाणवतंय का?
मी तर फोन चार्जिंगला लावला.
सकाळी आली मैत्रिणींना कविता.
किती वाजता आली?
साडेसहा. हा आठ वाजता लवकर आली. आलोय आता लग्नात, दाखवते तुम्हाला पुढं. बाय पण आल्यात आमच्या इकडं, नानी पण आहेत. नानी हाय करा की.
काय म्हणताय? हाय.
नानीनी मी मॅचिंग मॅचिंग केलंय मैत्रिणींना सोनाची आई.
आम्ही आमच्या दोघीच बी मॅचिंग असत.
मी पण आले आणि लता पण आली आमची. झालं आता बघू, दाखवू लग्न सगळ्यांना.
लग्न दाखवा की आता कसं काय हाय ते.
मार्गशीर्ष कृष्ण पंधरा शके एकोणीसशे सेहेचाळीस. परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण उपस्थित झाला. आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि सुवर्णेक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सन्माननीय दशरथ तात्या डोंगरे यांचं शुभागमन आजच्या सोहळ्याच्या निमित्तानं आहे. हार्दिक स्वागत आहे. आज आनंदाच्या भरतीवरती कधी ओहोटी खारे वारे, सुखदुःखे ही येती सारी, संसाराचे डावच न्यारे, रुसणे फुगणे प्रेमापोटी नित्याचे हे असते सारे, उमजून यातील खाचा खळगे नांदा समाजाच्या सोहळ्याच्या निमित्तानं आहे. आपलं हे मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिक्षण सहसंचालक सन्माननीय हरिविजय शिंदे साहेब आपण मुंबईहून उपस्थित आहात. आपलं शेंडे आणि जाधव परिवार
पिशवी धरा की, मसाला भरा.
पिशवी
या ठिकाणी भाऊंचा सन्मान होतोय.
वत, हा हातात वत, थांब थांब. हम्म
मसाला भरा.
आजच्या या शुभमंगल सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्वच मान्यवर मंडळींचं शेंडे आणि जाधव परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
दाखव किती.
तदेव लग्न सुदिनं ताराबलं.